आज तीळ चतुर्थी निमित्त नागपूरकरांचं आराध्य दैवत असलेल्या टेकडी गणेश मंदिरात आपण बघू शकतो की भाविकांची भव्य अशी तुडुंब गर्दी आपल्याला दिसते आहे. भक्तांची तुडुंब गर्दी आपल्याला दिसते आहे. आपण बघू शकतो कशा प्रकारे मोठ्या मोठ्या रांगा लागलेल्या आहे. या ज्या रांगा आहे चक्क सकाळी पहाटेपासून जे आहे भाविकांची गर्दी उसळलेली दिसते आहे. भाविकांची श्रद्धेचं स्थान आहे. खरं तर नागपूरकरांचं आराध्य दैवत आहे टेकडी गणेश मंदिर आणि आपण बघू शकतो की कशा प्रकारे तुडुंब असं हे मंदिर भरलेलं आहे भाविकांनी, भक्तांनी. आणि आपण बघू शकतो की कशा प्रकारे जे आहे आकर्षक अशी फुलांची सजावट जी आहे ते करण्यात आलेली आहे. आकर्षक अशी रोषणाई जी आहे श्रीसाठी करण्यात आलेली आहे. आपण बघू शकतो की कशा प्रकारे फुलांनी रोषणाईनी जी आहे आकर्षक सजावट करण्यात आलेली आहे. खरं तर नागपूरकरांची तुडुंब गर्दी आहे आणि त्या श्रद्धेपोटी जे आहे नागपूरकर जे आहे दर्शन घेण्यासाठी, श्रीचं दर्शन घेण्यासाठी आलेले आहे. पौष महिन्यातली संकट चतुर्थी जी आहे तीळ चतुर्थी म्हणून जी आहे मोठ्या उत्साहात दरवर्षी जी आहे इथे साजरी करण्यात येते. आणि आपण बघू शकतो आताही जी आहे आकर्षक अशा फुलांच्या सजावटीसह रोषणाईसह जे आहे इथे साजरी करण्यात येत आहे. तीळ चतुर्थी जी आहे साजरी करण्यात येत आहे. आणि आपण बघू शकतो की मोठ्या प्रमाणात जे आहे भक्तांच्या जे आहे रांगाच रांगा लागलेल्या आहे.
गणपती बाप्पा मोरया, मोरया.
गणपती बाप्पा क्या बताओगे दीदी, आज आप अपनी भावना से, बड़ी भावना से बाप्पा के दर्शन लेने आए हो? मराठी जमेल?
मराठी नहीं, हिंदी जमेगा. यही कि बाप्पा ने आज बहुत अच्छा दिन है तिल चतुर्थी का, बाप्पा का, तो सभी की मनोकामना पूर्ण करे. हम सभी बहुत
जय गणेश, जय गणेश देवा.
काय सांगाल, मोठ्या तुम्ही आस्थेने इथे दर्शन घ्यायसाठी?
हर चतुर्थी को आते हैं. आज तो इनने इतनी सुविधा कर दी, वहाँ से यहाँ तक हमको, मेरी मिसेस को भी हम लोग चलने का जरा प्रॉब्लम जाता है ना.
मेरा नाम साधना काकानी है. बहुत अच्छा, हर चतुर्थी को आते और बहुत अच्छी व्यवस्था करते ये लोग हर चतुर्थी को.
काय सांगाल, मोठ्या भावनेने तुम्ही इथे आलेले आहात?
मी तसं तर रोजच येतो, परंतु आजची व्यवस्था खरंच चांगली आहे. दर चतुर्थीलाही चांगली व्यवस्था असते. गणपती बाप्पा मोरया.
जय श्री गणेश, गणपती बाप्पा मोरया.
खरं तर भक्तांची मोठ्या रांगा लागलेल्या आहे, खूप गर्दी आहे आणि सुरक्षेच्या दृष्टिकोनातून जे आहे इथे जे आहे फार चांगली व्यवस्था करण्यात आलेली आहे. पोलीस प्रशासनासोबतच 500 स्वयंसेवक जे आहे यांच्या नागरिकांच्या, भक्तांच्या. गणपती बाप्पा
मोरया बोल ना.
गणपती बाप्पा
मोरया.
नक्कीच.
मूर्ती मोरया बोला आता.
नक्कीच भक्तांच्या जे आहे सुरक्षिततेसाठी जे आहे 500 स्वयंसेवक तसेच 50 जे आहे CCTVची जे आहे नजर आहे. गणपती बाप्पा, गणपती बाप्पा नक्कीच भक्तांची खूप मोठी श्रद्धा आहे.
मोरया.
नागपूरकरांचं जे आहे दैवत जे आहे टेकडीच्या गणेश बाप्पांना मानलं जाते, श्रीला मानलं जाते आणि भक्तांची जी आहे मोठी श्रद्धा आहे आपल्याला बघायला मिळत आहे.
मोरया, गणपती बाप्पा.
VKB न्यूजसाठी स्वीटी कांद्रेकर, नागपूर.